पण काही गरज आहे का दुसऱ्या पोरांना इकडे बोलून टाइमपास करण्याची?
अगं लय नालायक ही, माहिती का?
आपण ना हिच्यापासून लांबच राहू बाई.
हिच्या कोण जवळ जाते, हीच येते आपल्याकडं. काय काम नव्हतं तिचं, असंच घेऊन गेलती ती तुम्हाला.
अरे ती सोनम कशी ना ते अजून तुम्हाला कळलं नाही.
म्हणजे
तू म्हणजेच कर अजून.
अगं रानात किती कामं पडली, कोण करणार बरं ती कामं?
मग पडले ना आजारी.
अगं मग त्याला अर्जंट पाणी दिलं पाहिजे.
आता रोजंदारी बी किती वाढली, परवडती काय?
भांडवलाचा खर्च आणि त्यात रोजंदारीचा एवढा पैसा घालवायचं म्हणल्यावर परवडणार तरी कसं?
मधुरा, मला खूप आवडतेस तू. तुला पण मी आवडतो का?
चल ना रे, किती वेळ झाला? त्यांना उशीर होते.